म्हणती नाही. एक लगेच पाय नाकावर गार पडले. कोणत्या कॉलेजला होती तू? तुला शिकवणारा प्राध्यापक कोण होता? पार पडल्यावर मग मग या रूपात नाही. दुसरी लगेच नाकाचा शेंडा काढला, कल्ला बाई आता आता चांगल्या चांगल्या साड्या लपून ठेवा आणि बाकीचं पहा काय करायचं. तिसरी लगेच कानाशी बाळी पाहते, वाकली, पुरीला बोलवा. आल्या बाई पोरी. पुरी म्हणजे थोबाड कशी झाल्या, केळण बोरण सीताफळण, I I I I I. आणि त्यांनी पाहिलं म्हातारी कशी बाया बसत होत्या, त्यांना वाटलं म्हातारी मी, त्यांनी केळं बिळच फेकून दिली आणि मोठ्यानं निवडली पोरगी. लोकांना वाटलं म्हातारीच मी. म्हातारीनं गपक्यात डोळे उघडले, पुरी का पाहिलं मेली म्हातारी. पोरगी म्हणली माझ्या इतका माझ्या इतका जीव. मला डोळे भरून पाहिलं, म्हातारीनं जीव सोडला. म्हणजे तू दरिद्री किती याचा विचार कर. तू आल्या आल्या म्हातारी घालवली. तू जर चार महिने आली नसती तर म्हातारी जयंतीचं मतदान करून गेली असती. तू का तिच्या मनावर काय गप्पा आहे? म्हातारा मिळाला दोन वर्ष झाली का सून बाळाती झाली का एखादी? मग दोन म्हाताऱ्यांच्या गप्पा. माझ्या लहानाचा लहान आहे ना, लहानाचा लहान दिखतो त्याच्या आजासारखा आहे. त्याच्या आज्या जेवढे गुण होते, आता त्याच्या आजीतले गुण बाकीच्या बायांना काय माहिती, तुलाच माहिती आहे ना. जे जेवढे त्याच्या आज्यात गुण होते तेवढे त्याच्यात. मला तर कधी कधी असं वाटतं बाई, बोला ना बोला, मला का पाहताय, बोला ना. मला तर असं वाटतं बाई नक्की पप्याचा आजा, अगं तुझ्या काचालाच गेला तू का आला? अरे नाही तरी संसारू, अरे हे सगळं कौनाच आहे.
कौनाचे
काय अभंग आहे महाराज, माझ्या डोक्यात कसं आला?
क्या बात, तुमची झाली मार्क. वा वा वा.
तीन चार वर्षातून आज तोंडात आला माझ्या.
डबल ती झाली म्हणजे. दानवेला क्रॉस केलं तुम्ही.
अभंग कसं काय मला सुद्धा होत नाही. मी दोन वर्षात गेलो नाही. माझे अभंग नाही मग ठरेल ना कधी. जेव्हा फेटा बांधल्या होईल ती कधी पुस्तक पाठ बीट नाही करीत आपण.
छान छान. चालू चालू बदलवणं अवघड आहे.
अभंग पाठ करायला काय मिळत राहत नाही, काल आहे कसं राहत नाही, माहीतच राहत नाही. म्हणून मी मागं पाहिलं तर काही मडका दिसायला काही दिसला. मग ते फोटो पाहिलं. साते म्हणजे बाधा. तुम्ही आला तर देव आपला करा. आता इथे शब्द मोठा अवघड आलाय. कौनाचे हा प्रश्न आहे. कौनाचे, आता इथं लय किचकट प्रश्न आहे बरं का. कौनाचे या शब्दाचा अर्थ आपली आई आपली आहे असं नाही. कौनाचे याचा अर्थ शरीराचे, देहाचे, आत्म्याचे का जीवाचे. असे चार प्रश्न विचारले त्यांनी. शरीराचे, जीवाचे, आत्म्याचे, शरीराचे, जीवाचे, देहाचे का आत्म्याचे? कौनाचे मायबाप. अरे कौनाचेच नाही. उन्हाळ्यामध्ये पा डांबरीवर जशा झळ्या दिसतात आणि हरिण जसं पाण्यासाठी तडफडत, पण ज्या गोष्टी तुमच्याजवळ चांगल्या आहेत त्याच गोष्टी कधी कधी तुम्हाला घातक ठरतात. स्वतःजवळ कस्तुरी आहे म्हणून हरणाचं मरण लवकर आहे. स्वतःजवळ कस्तुरी आहे म्हणून हरणाचं मरण लवकर आहे. का? हरिण हा नादमुक्त प्राणी आहे, नादमुक्त. हरणाला जर म्युझिक लावलं तर त्याला नाद तयार होतो आणि नाद तयार झाला तर तो बरोबर गुंतल्याशिवाय राहत नाही. जसं हत्ती कामुक आहे, कामुक. हत्ती इतका काम कोणाला नाही, हत्तीला काम नाही. हत्तीचा काम असा आहे, जर हत्ती धरायचा असला तर खड्डा घ्यायचा आणि खड्ड्यात लाकडाची हत्ती करायची, लाकडाची.
लाकडाची हत्तीन करून जर खड्ड्यात ठेवली, किती मोठा खड्डा असू द्या, हत्ती विषयासाठी त्याच्यात उडी टाकतो आणि मग हे लोक हत्ती टाकतात. कामांध झालेला हत्ती जसा खड्ड्यात उडी टाकतो, तसा परमार्थ नसलेला जीव कसाही संसारात गुंतून मरतो, त्याला संताशिवाय पर्याय नाही. आपण आंधळी झालेली माणसं आहे, आंधळी. तुम्ही मी सगळे आंधळे. आपल्या डोळ्यावर पट्ट्या आल्या, तीन पट्ट्या आल्या. पहिली पैशाची आली, दुसरी स्वार्थाची आली आणि तिसरी मानाची आली. तुम्ही लहानपणी आपण खेळ खेळत असताना पा, एकाने डोळा बांधायचा आणि दुसऱ्याने त्याला धरायचा, असा खेळ पोरी खेळत होत्या पा, करायचा ना. ती पट्टी बांधायची आणि त्याला ते सापडायचं. मग ते सापडायचं कशानं? अंदाजानं हा असा सापडायचा. तशी ती जी पट्टी आहे ना, ती एकच पट्टी होती. आपल्या डोळ्यावर सध्या तीन पट्ट्या आहेत, पैसा, स्वार्थ आणि मान, या तीन पट्ट्या आहेत. आणि ह्या तीन ज्या पट्ट्या आहेत त्या पट्ट्यांवरती आपली आतली दृष्टी गेली, आतमध्ये पाहायची दृष्टी गेली. मी मी माझं, या पट्ट्या आहेत. मी माझं, म्या कमवलं. ऐंशी टक्के महिलांचं थोडासा अहंकार जागा झाला या पाच सहा वर्षापासून. तुम्ही आता म्हणता बुवा, आता बाया माणसांचं काय झालंय, सगळं गेलंय तुमच्या बाजूला, कुणी बोलायचं नाही. तुम्ही एकच तडाखा लावून झालाय, आमच्यावर अन्याय आहे, आमची काय अन्याय आहे तुमच्यावर, काय काय प्रॉब्लेम, काय खरा अन्याय आहे विचार. त्यातले निम्मे लोक कीर्तन संपल्यावर घरी जाण्याच्या मूडमध्ये नाही, इतके वैतागलेत लोक. म्हणजे आता मी फुटक्या तोंडात असल्यामुळे बोलतो आणि आतले गाठीचे असल्यामुळे झाकून जाते. नाही तर काय काय मला एक सांगा, हिमालयातला साधू एवढा त्याग करणार नाही एवढा त्याग यांनी केला. एवढा तुमचं तर जोकच बंद झाला. त्यानं काय आई सोडली, आई सोडली, बाप सोडला, भाऊ सोडला, बहीण ओवाळायची बंद केली. त्यांना अजून काय करावं अशी तुमची इच्छा आहे? तुम्ही माझ्याजवळ सांगा, मी त्याला सांगतो. आणि काही झालं का आता तर तुमच्या माझ्या घरात एकच तमाशा झालाय. काही झालं का मला राहायचं नाही, काही झालं का बायाने तेवढाच तडाखा, मला राहायचं नाही, माझी कॅपॅसिटी संपली, मला होतं तवर करता आलं, आता आपल्याच्यानं होत नाही, मला मोकळं करा आणि पोरं तुम्हाला घ्या, म्हणजे आम्हाला. आता पोरं घेऊन आम्ही का डोंगराचा खेळ चालू, काय करायचं काय आता?